का हो? तुम्ही असं काय करता हो?
नाही, हाऊ साजली का मी मस्ती माही जास.
अरे बाबा, खरी गोष्ट आहे, पण मी काय म्हणते माहितीये का? काय मेकअप झाला बाई तुमचं, एवढं सुंदर मेकअप झाला, नजर नाही लागायची पाहिजे. काय टिक्का पण लावला बरं का मी तुम्हाला.
आई लाली लायले का काय ते तर
लालीच आहे ना हो. खोटं वाटतं का तुम्हाला हे का?
ते असं दिसरा नाही, एखादा कुत्र्यानं पिल्लानं डुक्करनं पिल्ल काय झालं.
नाही, लालीच आहे ना हे बा. हा बरं ठीक आहे, तुमचा मेकअप झाला ना, एक काम करा, माझा मागचा रूम आहे, पलंग पण टाकलेला आहे, गादी पण टाकलेली, पंखा पण लावलेला आहे, थोडा आराम करा हा तिथं.
हा, तू मागला दरवाजा बंद करल्या, आडला पुढे चावट दिसत मन रूप बी दिसन, मन मकळाळ मोठा दिसन.
का बरं? हा हा, बरं ठीक आहे, जा तुम्ही, जा जा जा. बाई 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 बाई, मला माझं नाव काय आहे? शांता. आपल्या नादी कुणी लागलं त्याला कच्च सोडत नाही, समजलं का नाही? एक माणसाला फसविलं, आता दुसरा एखादा पादी खुर्चीवाला चालेल, पण लय बेकार आहे, त्यांच्यावर तर लय लक्ष आहे माझे. नंतर पाहिजे तुम्हाला तमाशा मोडल्यावर. हं? आता दाबून धरा बरं का, मोकळं सोडू नका. आता एखादा पुरुष पाहते आणि त्यांना बी असा फसवायचा धंदा करते.
शांताबाई
ए, इथं काय करतोय तो?
ते ब्रेक डान्स करत होतो ना बाई.
ए, तुझ्या बापाची जागा आहे का?
का बरं?
अरे हे जागा माझी आहे ना.
मग तुमची जागा आहे, मग तुमच्या डोक्यावर घेऊन फिरा ना.
ए, मला उलट बोलतो तू?
बरोबर, इकडे डीजे चालू आहे, मी नाचू राहिलो.
ए, तुला एवढा नाचाचा शौक आहे ना, तुझ्या घरी जाय.
हा? हा? का बा, तुम्ही बाईचं लग्न आहे का?
ए, आवाज पण ना, मी लय बेकार आहे, माझ्या नादी लागू नको तू.
हा, आवाज बंद म्हणजे आणि काय आणि काय करशील मग तो?
काय? ए,
अय, शर्ट सोड, शर्ट सोड.
ए मूर्ख, शर्ट बोल ना.
कोण? हा, मग शर्ट ना मग
काय करतो तू इथं?
काय?
हे हॉटेल माझे आहे.
शांताबाईचे खानवळ म्हणजे
शांताबाई मीच आहे. दिसत नाही का तुला? डोळे फुटून गेले का तुझे?
शांताबाई तुम्ही जे काय शांता शांता तुमचा तुमचाच काय जाणता, आमच्या जीवाचं काय जाणता, आम्हाला काय जेवण खाऊन आणता?
मीच आहे. जी जी. हो, तुम्हाला जेवण करायचं आहे.
हा, तुमचा तुमचाच.
बस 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 बस, जेवण करायचं आहे. बरं बरं बरं, चालेल चालेल, मी जेवण करून आणते. हा.
तुमच्या आटलीमध्ये काय काय जेवण मिळतं?
अहो, 100 पर्यंत ते 500 पर्यंत प्लेट आहे.
वेटर जरा व्यवस्थित ठेवले ना, बिघडेल बागडेल वेटर ठेवू नका.
हा, नाही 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 नाही, चांगलंच आहे. हा, अहो भेंडी आहे, कोबी आहे, टमाटर आहे, चवळी पण आहे.
कसं कसं जेवण आहे बाई? अरे, अरे, नका नका बाई, ते चवडी आपल्याला आवडत नाही.
का बरं हो?
नका नका, चवडी नका.
का बरं?
त्याच्या मायला त्या चवडीचं काय खरं हो?
बरोबर.
आता तुमचा दाना सुटून गेला बाई, ताटामध्ये 3 घंटे सापडत नाही.
बरं ठीक आहे, चालेल, तुमच्यासाठी भेंडी करते.
ए, भेंडी करा एकदम फसकालाच.
चालेल.
शेंगणा दाणे लावा बर का.
ओ
अबे मग मी टाइमच सांगा ना.
शेंगदाणा सांगा ना. बस बरं ठीक आहे.
तुम्ही एवढे नाराज का बरे बाई?
अहो लय नाराज आहे मी, दुःखात बी लई आहे.
का बरं? बरोबर आहे बाई, नाराज मला समजी गे. तो सत्ता का पाहतो पण सक्का उन्हा झाला.
ए बाबा, मला शौक नाही ते, मी खेळत नाही.
नाही मग नाराज का बरे मग?
अरे बाबा, मला दोन बहिणी आहे.
बापरे, तुमले दोन बैले होतात बाई, ऊस तोडायला जायला पाहिजे होतं, पण गाव मग काय करत?
अरे बाबा, छोटे छोटे दोन बहिणी आहे.
दोन बहिणी, मग लग्न करून टाका.
हो. अहो लग्न केलं असतं, पण ते खुर्चीवर बसलेली आहे ना, तसं सुंदर पोरग भेटलंच नाही ना,
हो हो म्हणा, बापरे एवढा शाहरुख खान, तुला सुंदर पोरगा भेटला नाही?
भेटलंच नाही.
मग आपल्याला सांगा ना बाई, आपल्याकडे नवरदेव आहे ना.
तुमच्याकडे नवरदेव आहे, सुंदर आहे ना?
मग मग लय सुंदर मुलगा आहे,
अहो पोरगे दिले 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 दिले.
सुंदर मुलगा आहे, ग्रॅज्युएट झालेला आहे, ग्रॅज्युएट.
असं आहे का? अहो काय काम करतो?
ST मध्ये कंडक्टर आहे ना बाई, ST मध्ये
पोरगे दिले, डोळे लावून पोरगे दिले. अहो पगार काय आहे?
50,000 रुपये पगार,
बाई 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 बाई, 50,000 रुपये महिना.
50,000.
अहो पोरगी दिली, हो पोरगी दिली.
लई मुलगा सुंदर आहे बाई.
असं आहे का?
आ मन बाप आहे ना.
कोण आहे हो? का रे हलकट, ए तुला अक्कल बिक्कल आहे का थोडंफार बोलायला?
काय
तुझ्या बापासोबत लग्न लावून देतो का माझ्या बहिणीचं?
होऊ दे ना दल्ला पर्यंत बी फायदा होऊ दे ना.
चुप, निघ हॉटेलच्या बाहेर निघ.
मागतून पहिले लग्न करणार नाही का?
ए करीन मी, एखादा चांगला भेटला का त्याला सोबत करेन.
लोक करू राहू दे तिला आणि ताराने तमाशा मग टॉय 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 कर दे रामाची दिले ते म्हणे काय रे?
ए मी काय बी करीन, चल तू निघ, चल, थांबू नको इथं, तुझी लायकी आहे का रे इथं राहायची? चल निघ, तुला सांगते मी.
कोण नेईन? मी मी निघू?
हा
मी निघायला आलो नाही बाई, मी त्या हाटलीमध्ये कावर आलो नाही.
मग
तुम्ही बोलले ना आता माझ्या बहिणीचं लग्न करायचं आहे, मी बी विचार केला बाई, मी हा रंडका आहे ना,
काय बरं? हा काय बोलता हो तुम्ही?
आपला रंडका नाही बाई, ईदवा आहे.
ओ सगळं उलट झालं ना.
काय कुवारा कुवारा
असं बोला, तुम्ही माझ्या बहिणीसोबत लग्न करणार?
आहे. आणि बाई समजा मी तुमच्या बहिणीसोबत लग्न केलं आणि माझा काय फायदा?
बरोबर. फायदा? अहो लक्झरी तुमच्या नावावर, आयसर तुमच्या नावावर, ती छोटी गाडी तुमच्या नावावर, 20 लाखाचा बंगला तुमच्या नावावर, 7 लाख रुपये बँक मध्ये आहे ती बी तुमच्या नावावर, तुम्हाला एक सोन्याची अंगठी पण भेटत.
हो हो बाई, लक्झरी माझ्या नावावरती, हा ती आई सर्वी माझ्या नावावरती बेना झाला तुला जाणं पडे बरं, पण थोडा म्हणले बाकीने समजली सुद्धा नाही.
हा हो
बाई समजा एवढी मोठी प्रॉपर्टी तुम्ही मला देताय तुमच्या बहिणीसाठी, तुमच्या बहिणीचा का मुद्दा खराब आहे काय?
हा. हो ए चांगलं बोलत जाय, चांगलीच आहे, सुंदर आहे.
चांगली पोरगी आहे का म्हणता असं? बाई एक काम करा मग, आता लग्न जरी ठरलं, आता कसं रिमिक्स जमाना आहे, रिमिक्स जमान्यामध्ये कसं असतं बाई, लग्न जरी ठरलं नवरदेवाने नवरीला पाहायला पाहिजे, नवरीने नवरदेवाला पाहायला पाहिजे, दोघांची पसंत झाली मग पुढे कसं कसं होतं घरातले संसार, भांडे कुंडे, गादी पलंग मच्छरदानी, मग
हा बरोबर बरोबर. हा बरोबर. हा हा. ए काय बरं ठीक आहे, बरं बरं बोलू का मी?
बोला बोला.
गोदी
बाई, मारामारी का बरं करताय तुम्ही?
ए, काय करत होता आता?
हा? मी तुमची बहीण आली ना, आणि तिथे डीजे वाल्याने डीजे लावलं आणि त्याच्यात गाणं लई भारी लागलं, चोन्नी मैं मैं तोन्नी.
हा, बरोबर. कोणतं?
त्याच्यामध्ये मी ब्रेक डान्स करत होतो.
कशी वाटली पोरगी?
ही तुमची बहीण आहे, मस्त कच्चा कच्चा नाचते ना बाई.
हा,
वा वा वा, आवडली आपल्याला.
आवडली?
हिचं काय नाव आहे?
गोदी.
गोदी. वा वा वा, तुझ्या आई वडिलांनी किती गोड नाव ठेवलं, गोदी. गोदी गोदी.
जी जी.
तुझी मायणी
आय! काय बोलला तू?
गोदी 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 बोल,
खरं सांगायचं. असंच बोलला का? काय बोलला हे?
गोदी गोदी. ए, गोदी बोलला का नाही मग? ए बाई, मायणी आऊ मला पक्का तूच म्हणती सर बरं.
खरं सांग.
नाही बाई, तो का बरं असा सांगितलं ना, तो बी गोदी ना मागे लाईन.
हा, काय बरं?
ए त्या मागे बसेल तर ते मन साडू त्या बरोबर बोलाय ना. ए त्या मागे बसेल पटा म्हणा साडू येत त्या.
कोण कोण साडे आहे तुमचे?
आणि या दोनच जण बरं का त्या, या बरोबर गोदीकडे शनिवार रविवार जोडा.
बरं ठीक आहे, बोला.
हा इकडे का काय नाव सांगितलं तुझं?
गोदी.
गोदी. शिक्षण झाले का?
हो, 12वी पास.
12वी पास. ओ my God, 12वी पास. कॉलेज सुटेले का?
काय
कॉलेज सुटेले का म्हणतो कॉलेज.
असं बोला ना मग.
शिक्षण 12वी झाले ना?
हो.
तेच म्हणतो ना, लग्न वगैरे झाले ना?
हो झाले.
पोरं सोरं किती आहे?
6 पोर आहे, 6.
हा सहा. बाबा बाबा ओ बाई, त्या डायरेक्ट 6 मुलं आहे. त्याच्या मायला बरं मग नवरदेवाला कष्ट करा बी काम नाही बाई. आयता पोर आहे, कसा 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 ते करते.
अहो तसं नाही. अहो ऐका तर खरं, एवढा संताप का बरं करता हो तुम्ही?
किम काढली का? किम काढली का?
कशाचे हो?
एक गायच्या चार पाच चुना पुढे फ्री.
अरे बाबा, तुमच्या मस्करी केली तिने, मस्करी.
मस्करी राहू दे, मस्करी दे कुचकरी.
हा, पोरगी आवडले
वा वा, आवडली तुमची गोदी. गोदी
बेटा, तू जाय आता.
काय तुझी माय गोदी गोदी जाय म्हणता चालते.
ए? बरं ठीक आहे. मी काय म्हणते माहिती का, आज रविवार आहे, बँका बंद आहे, जेवढे पैसे होते तेवढे
हो
अरे आता जाता जाता चोर जाणार तुझी मानले.
बँकमध्ये ठेवले. तुमच्या खिशामध्ये पैसे किती हो?
जास्त नाही बाई, 5000 रुपये.
जमलं.
जमला?
अरे मग आता जाता जाता
कशासाठी?
कसं बघायचा?
हो, हो.
बसता बसता.
आता तुमच्याकडे एवढी मोठी प्रॉपर्टी, तुम्हाला बसता बसता 5000चे काय करायचे?
अहो, चोर लोक सुटलेले आहे ना. माझ्याकडे तेवढे पैसे होते ना, तेवढे बँकमध्ये ठेवलेले.
बरे, आता येलम निघाले, येलम.
बरोबर, ते कशी तरी असो.
आहे की नाही?
हा.
तो चोऱ्या करतात आणि तुमचे सगळे पैसे बँकेत आहे.
बरोबर.
आणि तुम्ही काढले नाही का मग?
काढलेच नाही हो.
खरंच काढले नाही अजून?
देवाची शपथ, तुमची शपथ, काढलंच नाही मी.
नका मग, सध्या काढू नका.
काढणारच नाही तर.
सध्या काढू नका. पाणी पावसाचा दिवस आहे, श्रावण महिना चालू आहे. गणेशोत्सव झाला का भाद्रपद मध्ये काढून घ्यायचा.
काय हो?
तर बँकेतले पैसे.
हो, हो, हो. बरं, ठीक आहे.
बँकेतले पैसे.
पैसे देता का तुम्ही?
एक काम करा, ते आमनी गाडी टाकी या, तुमनी गाडी.
ते 5000 तुम्हाला देईल.
चालेल.
हा.
आता एक काम करा.
हा.
फटक्यात तुमच्या बहिणीला पाठवा, नवरदेव तयार झालेला आहे म्हणा.
चालेल. अहो, आमच्याकडे पद्धत आहे. नवरीचे कपडे नवरदेवने घालावा, नवरदेवचे कपडे नवरीने घालावा.
नवरदेवचे कपडे नवरीने आणि नवरीचे कपडे नवरदेवने.
हा. हा.
असे कशी उलटी पालटी, उलटी पालटी आहे?
अरे बाबा, लग्न लागूस तर.
फक्त लग्न पुरतं ना?
हो.
चालेल बरं, नाही तर त्याला जनरेटर बदला बदली.
नाही, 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 काढा तुम्ही हे कपडे. ड्रेस आणते मी तुमच्यासाठी.
आणा. माझ्या लग्नात आलेली मंडळीनं जेवण केल्याशिवाय कोणी जागा सोडू नका. आणि नवरदेव हातमा 11, 21, 51 रुपये बक्षीस द्या, कारण बुंदी वाढा नका, मनात हातमा आहे. ए, आण गं कपडे आणि लवकर पाठव तुमच्या.